संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारतीय संविधान.
पोलीस प्रशासन होश में आओ! पोलीस प्रशासन होश में आओ! पुलिस की दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. पुलिस की दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर असणाऱ्या संविधानाच्या प्रतिकृतीची जी विटंबना करण्यात आली आणि त्या विटंबनेच्या नंतर तो जो व्यक्ती होता ज्याने ती विटंबना केली त्याला पोलीस प्रशासनानं मनोरुग्ण ठरवलं. म्हणजे संविधानाच्या प्रतिकृतीचा तोडफोड करणारा व्यक्ती हा मनोरुग्ण कसा असू शकतो? त्याच्या या वागण्यामुळं आज परभणी शहरामध्ये एवढा मोठ्या प्रमाणामध्ये आगडोंब माजलेला आहे. पोलीस प्रशासनानं कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली तरुण पोरांना ज्या पद्धतीनं अटक केली, ज्या पद्धतीनं मारहाण केली, या मारहाणीमध्ये सूर्यवंशी नावाचा एक आंबेडकरी तरुण पोलीस कोठडीमध्ये मृत्यू पावला. अशा पद्धतीचा दबाव परभणी पोलीस प्रशासनाचा या ठिकाणच्या आंबेडकरी चळवळीतल्या तरुण कार्यकर्त्यावर आहे. जो मरण पावलेला सूर्यवंशी तरुण आहे तो एक ॲडव्होकेट आहे, वकील आहे. अशा उच्च शिक्षित तरुणाला ज्या पद्धतीनं मारलं जात आहे याच्या मागं असणारं षडयंत्र कुणाचं आहे, याच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये अराजकता कुणाला माजवायची आहे, अशा पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये कुणाला निर्माण करायचं आहे याचा शोध घेणं गरजेचं आहे. याच्या मागचा मास्टर माइंड शोधणं गरजेचं आहे. आणि या परभणीमध्ये झालेल्या घटनाचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो आणि संविधान जिंदाबाद असणार आहे आणि कायम जिंदाबादच राहणार आहे. जय भीम.